नमस्कार, स्वागत आहे आपले Lifemovements या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी स्वाती. आज आपण ना एक सोप्या पद्धतीने खारे शेंगदाण्याची रेसिपी बनवणार आहोत. तर सर्वांनाच खारे आवडतात आणि प्रत्येकजण बाहेर वगैरे बऱ्याच वेळा आपण ते खातो. तर आज आपण घरच्या घरी बनवूया. तर मी सोलापुरी शेंगदाणे घेतलेले अर्धा किलो, तुमच्याकडे जे असतील ते घेऊ शकता. सोलापुरी कसे थोडे मोठे मोठे असतात त्यामुळे मी ते घेतलेले. तुम्ही साधे आपले घरचे नॉर्मल शेंगदाणे घेतले का ते पण चालेल. हे बघा कसे टपोरे टपोरे आणि छान असतात, जसे बाहेर सेम खारे लागतात ना तसेच हे खायला लागतात. यामध्ये काही खडे वगैरे असले ना ते आपण आता काढून घेणार आहोत. तर असं मी गाळणीमध्ये ठेवले ते चाळणीमध्ये आणि असे हे केलं. हे एक वाटी मीठ घेतलं आपण. हे मीठ ना आपलं साधंच मीठ घेतलेलं मी, फ्रेश फक्त काढलं, कारण एखाद्या वेळेस उपवास असला तरी आपण खाल्ले तरी काही प्रॉब्लेम नाही म्हणून. हे आता कढईमध्ये मीठ तापायला ठेवलं आपण, फुल गॅसवरती मीठ ठेवलेलं आहे मी तापायला. आणि कढईसुद्धा घाण होत नाही आणि आपलं मीठ हे ना काळं होतं पूर्ण, पण ते नंतर आपण वापरू शकतो. आता हे शेंगदाणे ना स्वच्छ धुवून घ्यायचे, एकदम लाल लाल पाणी निघतं, पाण्याने स्वच्छ धुवायचे ते. आणि त्याला ना वळी पडते, मग ती वळी पडली का मग त्यामुळेच त्याला पूर्ण मीठ लागतं आणि आपले खारे एकदम छान होता कुरकुरीत. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला आता स्वच्छ हे शेंगदाणे धुवून घ्यायचे. त्याचं घाण पाणी निघतं, काळं पण असं लाल लाल पाणी निघतं पूर्ण. तर बघा हे असे लाल आपले शेंगदाणे आहेत, ते याचे सोलापुरी शेंगदाणे आहेत. तुम्ही साधे आपले कंटिन्यू जे वापरतो ना ते पण घेतले तरी चालेल. लहान मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच खारे आवडतात आणि आपण बऱ्याच वेळा बाहेर खातो. तर बाहेरचे दहा रुपयाचे घ्यायचे एवढंच येते, त्यापेक्षा असे घरच्या घरी जर तुम्ही बनवलेले छान सगळे खुश होतील, सगळ्यांना आवडेल. नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकन दाबा, फॉलो करा. हे बघा असं पाणी निघतं त्यामध्ये. तर हे पाणी पण आता मी काढून टाकणार आहे आणि पुन्हा दुसरं पाणी घेणार आहे. तर हे असं आपण आता पाणी त्यातलं पूर्ण काढून टाकलेलं. आता आपण पुन्हा स्वच्छ दुसरं पाणी घेऊ. आणि मी ना भाज्या वगैरे धुण्यासाठी ना आपलं पिण्याचंच पाणी वापरते, बोरचं पाणी आमचं तर ते काही वापरत नाही. असं मी आता वरचं हे फिल्टरचं पाणी घेतलं डबलचं, त्यामध्ये पुन्हा ॲड केले आणि पुन्हा बघा कसं पाणी निघतं. आता हे आपण ना वळी पडती त्याला, आता वळी पडल्यासारखं असं वाटते बघा शेंगदाण्यांना. जास्त वेळ पण ठेवायची नाही, लगेचच दोन तीन पाण्याने धुतल्यानंतर ते बाहेर काढायचे आपल्याला. हे असं बघा आता एकदम छान कुरकुरीत होतात, एकदम असे मस्त चवीला पण छान लागतात. वरतून पाणी टाकल्यानंतर ना मिठाचं त्याची वेगळीच चव येते आणि हे अशा पद्धतीने बनवलेले छान बनतात. मी ते सुद्धा बनवलेले तर ट्राय केलेले आहे बऱ्याच वेळा. हे आता शेंगदाण्याला बघा आपल्या वळी पडलेली मी दाखवते तुम्हाला. हे असं हे का ते वरचं टक्कर आहे ना ते असं हे झालेलं, त्याचं टर्फल थोडं मऊ झालेलं. असं पटकन लगेच आता आपल्याला गाळणीमध्येच पाण्यात झिरपायला ठेवायचे येते आणि शेवटपर्यंत ओले राहतात हे, का बरं तर हे गाळणीत काढलेलं राहतं आणि कंटिन्यू एकावर एक असतं ते, त्यामुळं हे असं आता बघा पुन्हा अजून लाल पाणी निघालं आपलं दुसऱ्या वेळेससुद्धा. हे असे आता आपल्याला काढून घ्यायचे.
आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की बेल आयकॉन दाबा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. माझ्याकडनं जेवढ्या मी जे घरी बनवते ना ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि हे असं बघा, हे छान लागतं खायला. बऱ्याच जणांना उपवास असले तरी पण चालतं. उपवासाला असे पण आपल्याला बऱ्याच जणांना शेंगदाणे जात नाही ना पोटामध्ये, मुलं खात नाही, तर असे खारे बनवून द्यायची किंवा शेंगदाण्याचे लाडू बनवून द्यायची. मी लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. तर हे असं बघा, आता याच्यातलं पाणी आपल्याला फो थोडंसं निथळून घ्यायचं आहे, कारण जास्त ओले पण नको राहायला. आता मी हे असंच पा गाळणीतच ठेवणार आहे आता. आणि हे आपलं आता मीठ मीठ आपलं पूर्ण भरपूर तापलेलं आहे. आता बघा त्यात गोळे गोळे, तर थोडंसं झाराने हे करून घ्यायचं आहे. आता ही नॉनस्टिकची कढई घेतली मी. तुमच्याकडे नॉनस्टिकची नसेल तर साधी ॲल्युमिनियमची कढई पण घेऊ शकता तुम्ही. माझ्याकडे आहे म्हणून मी घेतलेली. आता यामध्ये आपण हे शेंगदाणे मी आता एक वाटी टाकून दाखवते तुम्हाला त्यामध्ये. आता हे शेंगदाणे आपले बघा ओले ओले आहेत. आणि आता ओले ओले त्यामध्ये टाकल्यानंतर ना त्याला पूर्ण असं मीठ लागतं. ते आपोआप नंतर ना जसं जसे भाजत जातात तसं तसं त्याचं मीठ आपलं निघून जातं. हे असं आता त्यामध्ये मिक्स करायचं आहे त्या मिठामध्ये. आता बघा किती व्हाईट पांढरं शुभ्र मीठ दिसते आपलं. आणि थोड्या वेळाने बघसान त्याचा रंग कसा होतो तर. आणि हे मीठ ना वेस्टेज जात नाही. जरी आपण हे मीठ असंच थंड झाल्यानंतर काढून ठेवलं ना त्याचे आपण पुन्हा उपयोग करू शकतो. तर कोणाकोणाला असे खारे शेंगदाणे आवडतात नक्की कमेंट करून सांगा. आणि मला तरी वाटतं की बऱ्याच जणांना आवडतं. आपण बाहेर बघिततो पण बऱ्याच वेळा अशा वातावरणात, पावसाच्या वगैरे वातावरणात ना घरच्या घरी बनवायचे आणि गरमागरम खायचे, किती भारी टेस्ट लागत असेल विचार करा. तर आता वातावरणसुद्धा असं वेगळे ना, तर असं मक्का चाट किंवा मग कॉर्न चाटचं हे वेगवेगळे प्रकार, तसंच भाजून कॉर्न आणि शेंगदाणे वगैरे खारे असं दुपारच्या वेळेला मध्ये जेव्हा भूक लागली थोडीशी तेव्हा आपण घेऊन असं खाऊ शकतो. तर हे आता मी फुल गॅस केलेलं आहे बघा, फुल गॅसवर ठेवलेले. आता ह्याला पूर्ण मीठ असं कोटिंग होतं, कारण शेंगदाणे ओले असतात आणि आपोआप ते शेंगदाणे भाजत भाजत आले ना त्याचं मीठ सर्व निघून जातं. असं या प्रोसेसला बघा सगळं मीठ आता आपलं बाजूला होते. पहिले एकदम लागलेलं आणि आता ते बाजूला बाजूला होऊन चाललेलं. हे बघा असं. आणि खरंच तुम्ही कमेंट्स करा, सांगा माझे व्हिडिओ आवडतात की नाही. तर मला एक म्हटलं सांगितलं आणि हे केल्यानंतर काय होतं, माणसाला एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटते. तसं रिस्पॉन्स द्या, म्हणजे मला कळून जाईल की मी जे करते ते योग्य करते किंवा नाही करत. तर तर हे बघा अशा प्रकारे आता आपल्याला याचं मीठ निघालेलं दिसते आणि मिठाचा रंग पण चेंज झालेला बघा, थोडा आता लालसर मिठाचा रंग दिसतोय, कारण त्याचा रंग त्याला लागून जातो आणि ते वेगळं येतं त्याचं हे. हे बघा असे आपले आता शेंगदाणे दिसत आहे छान भाजलेले, ते भाजताय. हे बघा असे छान कुरकुरीत होता अजिबात. आणि पॅक व्यवस्थित करून ठेवले ना तुम्ही पंधरा दिवस महिनाभर केव्हाही ते यूज करू शकता, खराब होत नाही काय नाही. खायला चव जशीच्या तशी राहते. शक्यतो महिनाभराचा विषय नाही, आठ दहा दिवसातच ते संपून जातील जर तुम्ही अशा पद्धतीने केले तर.
हे बघा असं, कारण एवढे सर्वांना आवडतील. फुल गॅसवरच आहे आणि फुल गॅस करूनसुद्धा आपली कढई वगैरे जळत नाही. का बरं तर मीठ टाकलेलं असतं आपण खाली, त्यामुळं ते मीठच असं एवढं गरम होतं ना, त्यामुळे त्यातल्या त्यात ते होऊन जातं. भट्टीवरचे तर तुम्ही खाल्लेलेच असतील, पण आपण कसं हे करणार ना, म्हणून घरच्या घरी अशी तयार करायची आपली भट्टी आणि सुरू ठेवायचं. <laughs> यामध्ये आपण पोंगे वगैरे पण भाजू शकतो. हे बघा असं आता आपल्याला मिक्स करून, लहान मुलं असतील आणि त्यांना तेलकट द्यायचं नसेल ना तुम्हाला, तर अशा याच्यात पोंगे, नागेलीचे छोटे छोटे पापड, आपले तांदळाचे पापड पण असं तुम्ही भाजून देऊ शकता लहान मुलांना. कारण त्यामुळं काय होतं, तेलकट खाल्लं की कफ होतो, तर हे कफ वगैरे होणार नाही आणि असं खायला त्यांना पौष्टिक आणि छान पण राहील. त्यामुळं असं मिठात तुम्ही भाजून त्यांना भरपूर वेळा असं देऊ शकता. छोटे छोटे ना नागेलीचे पण पोंगे भेटतात. हे बघा शेंगदाणे किती छान दिसते आपले खारे आता. आणि माझ्या रेसिपी खरंच आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कमेंट्स करा. एक मोटिवेशनल असं एक हे भेटतं माणसाला की नाही गड्या आपण करतोय ते योग्य करतोय, एक दिशा मिळत असते. त्यासाठी तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर हे बघा असे खारे शेंगदाणे आपले दिसत आहेत. आणि मी नेहमी असं हे करत असते, असं नाही की मला व्हिडिओज बनवायचे असतात म्हणून, कंटिन्यू माझ्याकडे असं चालू राहतं. म्हणून म्हटलं चला आपण ट्राय तरी करूया, बघू रिस्पॉन्स, आपण जे करतोय ते सगळ्यांसोबत शेअर करूया, त्यातून सगळ्यांना आवड म्हणजे आवडते की नाही ते पण कळेल आणि आपण जे करतोय ते योग्य आहे की नाही ते पण समजतं. तर हे असं बघा, आम्हाला बाहेरच्या खाण्यापेक्षा ना आम्ही घरचं जास्त प्रमाणात बनवून खात असतो, कारण वातावरण हे ते, आणि नंतर मग बाहेरचं खाण्यातसुद्धा हे पैसा घालायचा आणि नंतर त्याच्यासोबत जे तब्येत वगैरे बिघडणार त्यासाठी पण पुन्हा हे करायचं. त्यापेक्षा घरीच्या घरीच खायचं, छान तब्येती राहतात आणि व्यवस्थितसुद्धा खायला चवीला पण छान घरचं. हे बघा असं आता आपण असे शेंगदाणे ना पुन्हा आता घेतोय, पुन्हा एकदा तुम्हाला टाकून दाखवते. हम्म, हे असं घ्यायचे आणि असे आता बघा मिठाचा रंग किती वेगळा झालेला आहे आपला, आणि शेंगदाणे अजूनसुद्धा ओले आहेत आपले. आता त्याला पूर्ण असं मीठ लागून जातं आणि नंतर आपोआप ते निघून जातं. तर बघा हे असं पूर्ण असं कोटिंग होतं त्याला. हे असं सर्व साईडला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं करत राहायचं आपल्याला सारखं, कारण एकच साईडला भाजतील त्यामुळे सारखं थोड्या वेळ असं करत राहायचं. फुल गॅस आहे आपला. बघा हे असं करत राहायचं हळूहळू, आणि मोठंच घ्यायची थोडी कढी, कारण छोटी घेतली ना तर त्यातून बाहेर वगैरे जातं. आणि मीठ बघा मी वाटीभरच घेतलेलं आहे, जास्त घेण्याची गरज नाही, विनाकारण ते मे मीठ वेस्टेज घालण्याची गरज नाही. आणि तेच थंड झाल्यानंतर आपण एका जारमध्ये भरणीमध्ये भरून असं पुन्हा ते वापरू शकतो, त्यामुळे ते टाकूनसुद्धा द्यायचं नाही आहे आपल्याला.
तर हे बघा आपले छान झालेले कुरकुरीत, बघा किती लगे एकदमच पटकन हे होते त्याचं, भाजलेले पण येतं. हे बघा ते ब्राऊन ब्राऊन दिसत आहेत, खायला पण खरंच खूप छान लागतात. नक्की ट्राय करा तुम्ही. साधे शेंगदाणे सुद्धा घेतलेले चालतील, कारण प्रत्येकाकडे सोलापुरी ह्या राहतीलच अवेलेबल असं नाही. पण तुम्ही बाहेर मार्केटमध्ये गेले, दुकानामध्ये द-, दुकानदाराला मागितले ना सोलापुरी शेंगदाणे द्या, तर तुम्हाला नक्की मिळतील. तसं म्हणावं लागतं त्यांना की सोलापुरी पाहिजे आम्हाला, साधे नको आहेत, तर तुम्हाला सोलापुरी शेंगदाणे भेटून जातील बाहेर. असं खारे आपले तयार आहेत बघा, मी बनवून घेते पूर्ण. हे आपले खारे रेडी, थंड झाले. थंड झाल्यानंतर एकदम पुन्हा क्रिस्पी क्रिस्पी होतं. हे मीठसुद्धा आपलं बघा, अशा हातानं मी तुम्हाला आवाज ऐकवणार होते पण ते माझ्याकडून नाही झाला पॉसिबल. मी तुम्हाला दाखवते बघा, असे छान झाले आपले, एकदम छान लागतं चवीला सुद्धा. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की बेल आयकॉन दाबा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. हे असं. आणि आपण आता आपलं ते मीठ आहे ना, हे शेंगदाणे डब्यामध्ये भरणार आहोत आणि मीठसुद्धा भरणीमध्ये भरून ठेवणार आहे मी. डब्यामध्ये पॅक बंद डब्यामध्ये ठेवायचे आणि छान हे होता, भी मीठ भरून ठेवते. आणि नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. भेटू अजून पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.